गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंना सकाळची वेळ आहे, फरशा वगैरे सगळ्या पुसून झालेत. आज सकाळी लवकरच साडी घातली, पूजा वगैरे करायची, आता देवाची पूजा करायची राहिली. देवाची पूजा म्हटलं चला बेल घेऊन येऊया. पहिलं बेल आणलं की मस्त अशी पूजा करता येते. कुठल्याही अपेक्षेशिवाय केलेलं कष्ट आणि त्याच्या मागं मिळालेलं त्याचं फळ खूप काही शिकवून जातं आणि खूप काही देऊनसुद्धा जातं. का कुणास ठावं, आज मला असं वाटलं की एक लाईन बोलावीच, ती खूप सुंदर होते आणि एक ठिकाणी हा सुविचार मी वाचला होता, त्याच्यामुळे मी तो सुविचार आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला लावलेला आहे. खरंच कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता जे आपण कष्ट करत राहतो कष्ट करत राहतो त्याचं फळ खूप गोड आणि सुंदर असतं. बघा, थेंबे थेंबे तळे साठे असं म्हणतात आणि खूप जर बदाबदा पाऊस पडला तर ते तळे फुटतं, जे तळं आहे ते फुटतं आणि थेंब थेंब जे पडलेलं असतं त्याने खूप सारं टाच भरतं तळं. आणि खूप बदाबदा जर पाऊस पडला, बाढ आली म्हणजे पूर आला तर काय होतं, फुटाफुटी होते, सगळीकडं नासाडी होते, पाणी सगळीकडं पसरतं. तर तसं असतं. म्हणजेच तुम्हाला त्याचा अर्थ कळाला असेल मी कशाबद्दल बोललेले आहे. तर काय झालं, माझ्या यूट्यूबच्या पेमेंट बाबतीत मी बोलते की दोन वर्ष कष्ट केल्यानंतर त्याचं फळ मिळतं. म्हणजे त्याचं दोन वर्ष बघा यूट्यूबवरती फुकट काम केलं, त्याचा एक रुपयाही आपल्याला मिळाला नव्हता. मागच्या दोन तीन महिन्याखाली आपलं पेमेंट झालं. एका ताईने काल मला विचारलं होतं आपल्या कमेंटमध्ये की ताई तुमचं यूट्यूबचं पेमेंट झालं का? तर हो ताई, यूट्यूबचं पेमेंट झालेलं आहे, आपलं एक पेमेंट झालेलं आहे. पण कसं आहे, म्हणावे एवढे व्ह्यूज असतात ना, ते पडत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला यूट्यूबचं पेमेंट प्रत्येक महिन्याला पडेल असं नाही. खूप जर जास्त दहा हजार पाच हजारच्या पुढं व्ह्यूज असतील आपल्या प्रत्येक व्हिडिओला दहा हजाराच्या, तर आपल्याला प्रत्येक महिन्यात यूट्यूब पेमेंट पडतं. तर आता सध्या कसं थेंब मी जसं म्हटल्याप्रमाणे थेंबे थेंबे तळेसाठे कधी आपल्याला हजार, दीड हजार, दोन हजार, तीन हजार असे व्ह्यूज पडतात. तर असं पेमेंट आपल्याला प्रत्येक महिन्यात पडत नाही एवढे व्ह्यूज असल्यावर. पण माझं एक पेमेंट झालेलं आहे, आता दुसरं पेमेंट होईलसुद्धा, कारण पाठीमागचे व्हिडिओ जे मोठे आहेत माझे पहिले ते व्हायरल झालेले आहेत. तर इकडे माझे महादेवाची छान सुंदर पूजा आहे. मला सांगायचं एकच होतं की बघा, कुठलंही आपल्याला यश असतं ते मिळणं गरजेचं असतं. मग ते कधी उशिरा मिळतं, कधी कोणाला लवकर मिळतं, कोणाला उशिरा मिळतं, प्रत्येकाच्या कष्टावर असतं, प्रत्येकाच्या ह्याच्यावर अवलंबून असतं. पण माझं म्हणणं की उशिरा का होईना पण चॅनल माझा मात्र एक वर्षातच मॉनिटाईज झाला होता. चॅनलला मॉनिटाईज व्हायला खूप उशीर नाही गेला, म्हणजे सबस्क्रायबर आपले पटकन झाले होते. एक हजार सबस्क्रायबर माझे तीन महिन्यात झाले होते, पण वॉच टाईम कंप्लीट व्हायला वेळ गेलता. एक वर्षात माझं झालं ते. आणि कसं आहे, हळूहळू होतच असतं, करत राहायचं करत राहायचं, प्रयत्न करायला स्वामी नेहमी सांगतात, तू प्रयत्न करत राहा, मी तुला यश नक्की देईन. त्याच्यामुळे स्वामींनी उशिरा का होईना पण यश दिलं. आणि प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या हे असतात बघा. त्याच्यामुळे मी नेहमी सांगते की आपल्याला थेंबे थेंबे तळे साठे, तसं तसं आपलं जसं जसं आपण ह्याच्यात मुरत जाऊ मुरत जाऊ, काम करत जाऊ, तसं तसं आपल्याला ह्याच्यात कळत जातं. आता पहिलं सुरुवातीला ह्याच्यातली एवढी माहिती नव्हती, आपलं काहीही एक मला झिरो टक्का माहिती होती. मला काहीही माहिती नसताना आपला यूट्यूब चॅनल खोलणं, एवढे सबस्क्राईब करणं, पेमेंटची तर अपेक्षा नव्हतीच एवढ्या लवकर, पण एवढ्या सगळ्या गोष्टी होणं ही सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे असो. तर इकडे महादेवाची माझी सुंदर अशी पूजा रोजची तुम्हाला मी सांगितलेलं आहे की रोजची माझी महादेवाची पूजा व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज अशीच पाहायला मिळेल. तर आज पांढरी फुलं, आज बाहेरच्या फुलांबरोबर पांढरी फुलंसुद्धा आलेली आहेत. मिस्टर फुलं आणायला गेले होते तर त्यांनी छान सुंदर पांढरी फुलंसुद्धा स्वस्तिकची तोडून आणली आणि ती खूप सुंदर वाटतात बघा. आणि कसं आहे, आपण फुलं आयती आणलेली ती तोडलेली फुलं जी आहेत त्याचं क्रेडिट ते त्यांना जातं, त्यांनी आणून दिली तेव्हा मी वाहिलेली आहेत.
त्याच्यामुळे मी केलेली पूजा त्याचं फळ तर मला मिळतंच, पण त्यांनी फुलं आणून दिलेली ती महादेवाच्या पिंडीवर वाहिलेली आहेत, त्याचंसुद्धा पुण्य त्यांना मिळतं. म्हणून बघा, कोणी काय म्हणतात ना, कोणी मिठाचं करावं, कोणी भाकरीपुरतं करावं, तर असं असतं संसाराचे दोन गाडे हे असे असतात. तर नवऱ्याने भाकरीपुरतं कमवलं तर आपण मीठ मिरचू एवढ्यापर्यंत तरी कमवावं असं असतं. तेव्हा संसाराचे गाडे जे आहेत ते व्यवस्थित असे रुळावर ती चालतात, बरोबर चालतात. तर असं असतं कुठल्याही गोष्टीचं तसंच आहे. संसार जर आपल्याला चांगला करायचा असेल तर दोन्ही म्हणजे दोघांनीही त्या गोष्टीत हे केलं पाहिजे. परमार्थ करताना सुद्धा बघा आपण देवादिकाचं करतो, पण एकानेच करून चालत नाही, दोघांनीही करावं असं असतं. त्याच्यामुळे घरात आमच्यात मी ज्या सेवा करते त्या त्या सेवेमध्ये त्यांचा थोडा का होईना पण हातभार असतो. ते सुद्धा त्यांना जमल तेवढ्या सेवा करतात. स्वामींची सेवा, स्वामींचा अभिषेक तर त्यांच्याकडेच असतो रोज सकाळी. तिकडे छान महादेवाची पूजा झाल्यानंतर छोटीशी आपल्या ह्याच्यावरती मी छोटीशी रांगोळी महादेवाच्या पिंडीची काढते. आणि आता सध्या का श्रावण महिना जो आहे तो आपल्याकडून होता होईल तेवढी सगळी शंकर भगवानाची सेवा करायची आहे, महादेवाची सेवा करायची आहे. तर आता खूप सारे रोजचे महादेवाचे पिंड, ओम, स्वस्तिक हे सगळं जे आहे ते रोज माझ्या ह्याच्यामध्ये आता रांगोळीमध्ये असतं. तसंही पहिल्यापासून रांगोळ्या काढतेच मी, पण प्रत्येक दिवशी वेगळं काहीतरी काढण्याचा प्रयत्न असतो माझा. रोज नागपंचमीच्या दिवशी नागोबाची रांगोळी काढली होती आणि रोज आपली महादेवाची पिंड ही ती गणपती रांगोळीमध्ये असतो, कधी महादेवाची पिंड असते. तर अशा प्रकारे रोज श्रावण महिन्यामध्ये वेगळं काहीतरी करायचं. ज्या ज्या सेवा करतो आपण आता रांगोळीमधलं सुद्धा बघा महादेवाची पिंड काढणं म्हणजे ही आपल्याकडून एक सेवाच घडते. म्हणजे मातीचं शिवलिंग बनवणं ही सुद्धा आपल्याकडून सेवा घडते. जेवढं महादेवाचं करता येईल तेवढं ह्या महिन्यामध्ये करावं, ह्याचं खूप पुण्य आणि ह्याचं फळ आहे. आता त्याच्यामुळे रांगोळीत मी रोजची माझी रांगोळी बघाल तुम्ही बघ बघितले असतील पाठीमागचे व्हिडिओ तर तुम्हाला समजलंच असेल. रोजच्या रांगोळीमध्ये काहीतरी रोज वेगळं आहे. तर आज वेगळ्या पद्धतीची रोज वेगळी काहीतरी वेगळं काहीतरी म्हणून रोज वेगळ्या पद्धतीची पिंड, रोज वेगळ्या पद्धतीचं काहीतरी नवीन नवीन काढत असते. तर अशी छान सुंदर रांगोळी, मी म्हणत नाही मला खूप चांगल्या रांगोळी येतात, पण जशा येताल जशी जमताल तशी मी काढत असते. आणि छान अशी सुंदर आजची रांगोळी. त्यानंतर मस्त असं त्रिशूल काढलं, खूप सुंदर. कालच्या रांगोळीमध्ये थोडंसं हे झालं होतं, आज बरोबर काढता आलं. तर छान असं मस्त दोनमध्ये फुलं काढली, बेलाचं पान वरती काढलं, अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर कसं आहे, महादेवाच्या पिंडीला जे आहे ना हळदी कुंकू वाहत नाही, पण ही रांगोळी जी आहे ह्या रांगोळीला पांढरं ठेवून त्याच्यामुळे वरती लाल कलर भरला आणि तिथं लाल कलर असतो. आता बेलाच्या पानाला हिरवा कलर कुठून आणू म्हटलं, चला नुसतं पानच काढूया.
आणि मधले फुलं आहेत त्या फुलांवरती हळदी कुंकू टाकलं म्हणजे रांगोळीसुद्धा व्यवस्थित होईल आणि परिपूर्ण दिसेल, कारण रांगोळी बघा हळदी कुंकवाशिवाय परिपूर्ण दिसत नाही. तर छान अशी सुंदर महादेवाची पिंड आणि त्यावरती सुंदर असं हळदी कुंकू टाकल्यावर बघा किती उठून दिसते. देवपूजा झाल्यानंतर बघा देवघरामध्ये किती छान वाटतं. आणि पांढरी फुलं म्हणजे लाल फुलं, पिवळी फुलं, ऑरेंज फुलं, ह्या फुलांचं कॉम्बिनेशन बघा किती छान दिसतं, खूप सुंदर वाटतात. पांढरी फुलं देवघरामध्ये छानच वाटतात खरं. पिवळ्या फुलांमध्ये, गुलाबी फुलांमध्ये ती अगदी उठून दिसतात आणि छोटी छोटी असतात. आणि का कुणास ठाऊक मला हे फुल इतकं आवडतं ना, गावाकडं तर मी पूर्ण देवांवरती हेच फुलं व्हायची, इतकं छान वाटतं. ब बरं हे दोन तीन तासानं सुकतात लवकरच, पण खूप छान वाटतात ही फुलं. आणि ही फुलं वाहिल्यानंतर खरंच मला एक एकदा वेगळंच वाटतं. आणि म्हणतात पण बघा, पांढरं शुभ्र जे वस्त्र असो, पांढरं रंग असो, तो शांततेचं प्रतीक असतं. त्याच्यामुळे बघा पांढरं जे फुलं आहे ते देवघरामध्ये वाहिल्यानंतर, किंवा मला तर खूप स्पेशली मला पांढरं कलरचं फुलं आहे ना मला खूप आवडतं. मग ते जास्वंदाचं पण मिळतं आणि हे स्वस्तिकचं सुद्धा. तर आता मी खूप प्रकारची पांढऱ्या प्रकारचे दोन तीन तीन चार प्रकारची फुलाची झाडं लावलेत. त्याला फुलं येतील तेव्हा येतील, पण लावलेली आहेत. आणि तीन चार प्रकारची ह्या चांदण्यामधूनच तीन चार प्रकार आहेत, तर ते सगळे लावलेले आहेत. आणि मला गुलाबाची फुलं आणि पांढरं कुठलंही फूल मला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी गुलाबाची झाडं दोन तीन प्रकारे लावलेत. आणि जास्वंद्या जास्वंदीचे कलरसुद्धा दोन चार प्रकारचे लावलेत आणि पांढरेसुद्धा. जसा श्रावण महिना चालू झालेला आहे तेव्हापासून माझा देवपूजेचा टायमिंग जो आहे तो मी बदललेला आहे. सकाळी खूप लवकर पूजा करून घेते, त्यानंतर बाकीचं करत असते. तर अगोदर पहिलं तसं नव्हतं, तुळशीची पूजा, उंबऱ्याची पूजा करायची, त्यानंतर देवपूजा करायची. पण आता काय होतं, बाहेरची कामं करत बसले की पूजा पाठीमागं राहते, इकडे तिकडे हात लागतात, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा अगोदर सगळ्यात अगोदर, कारण मला दुकानामध्ये थांबावं लागतं, काय होतं गिरायका द्यावं लागतं, तर मग त्याच्यामुळे पूजा आटपून घेतली अगोदर की मग दिवसभर चालतं. मग त्याच्यामुळे सकाळी ते आहेत तोपर्यंत पटकन अशी पूजा लवकर उरकून घेते, नंतर बाकीची कामं करते. कारण आता श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो, जास्त इकडे तिकडे हात न लागता आपली सकाळी आंघोळ झाली की पहिली पूजा झाली की घरामध्ये छान प्रसन्न वाटतं आणि बाकीची कामं नंतर आपण करू शकतो.
तर अशा पद्धतीनं सकाळी लवकर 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 पटकन पूजा करून घेते आणि त्यानंतर मग उंबऱ्याची पूजा, रांगोळी दारामध्ये हे असतं. सडा तर सकाळी मारून स्वच्छ दार वगैरे सगळं स्वच्छ क्लीन केलेलं असतं. आता हळदीचं लेपन वगैरे नाही, पण साधी सिंपल उंबऱ्याची पूजा आणि त्याचबरोबर उंबऱ्यावरती रांगोळी, दारामध्ये सगळीकडे अशी रांगोळी. तर खूप छान वाटतं रांगोळी काढली की आणि देवपूजा झाली की एक काम झाल्यासारखं वाटतं आणि मग बाकीची कामं करायलासुद्धा हुरूप येतो पटकन सकाळी. बघा कधी आपण देवपूजा लवकर करून बघा, त्या दिवशी मात्र इतकंच फ्रेश वाटतं ना की सगळं झाल्यासारखं वाटतं. आज माझं किती लवकर उरकलं, आज माझं किती लवकर उरकलं असं होतं. तर ताईंनो, आजची सुंदर रांगोळी बघा. तर ही रांगोळी काढायलाही खूप सोपी आणि खूप छानसुद्धा दिसते. ही रांगोळी मी नेहमी तुमच्याशी शेअर करत असते. तर आजसुद्धा काय काढावं म्हणून प्रश्न पडला होता, घेतली आणि काढली हीच रांगोळी. तर असं होतं कधी कधी खूप रांगोळ्या येतात तरीसुद्धा प्रश्न पडतो की आज कुठली रांगोळी काढावी बरं दारामध्ये. आणि ही रांगोळी मला स्वतःलाच खूप आवडते, त्याच्यामुळे काढायलाही सोपी जाते आणि मलासुद्धा खूप आवडते आणि दिसायला खूप सुंदर दिसते ही रांगोळी. त्याच्यामुळे मी सुद्धा हीच रांगोळी जास्त काढायचा भर असतो माझा. तर छान अशी आजची सुंदर रांगोळी, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि रांगोळी किती उठून दिसते आणि दिवसभर रांगोळी तशीच राहते. काय होतं, गिराईक कधी कधी लहान मुलं येतात दुकानामध्ये, तर ज्यावेळेस दुपारी दुकान बंद असतं तर त्यावेळेस दारामध्ये येतात, तर त्यावेळेस कधी कधी रांगोळी पुसते. लहान मुलांना कळत नाही, त्याच्यामुळे ते रांगोळी पुसली जाते. आणि जर दुकान उघडं असेल तर इकडे यायचा काही प्रश्न येत नाही, पण दुकानामुळं थोडंसं होतं, मुलांना कळत नाही, मुलं डायरेक्ट काकू काकू म्हणून दार वाजवतात. त्याच्यामुळे मग माझी रांगोळी दारातली ही जी आहे ती पुसते कधी कधी, कधी कधी तशीच राहते. तर बघा, रोज सहा वाजल्यापासून झटते सकाळी. उठल्यानंतर दारामध्ये दारं सगळी स्वच्छ झाडून घेऊन ते दारामध्ये सडा असतो. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर देवपूजा, चहा पाणी, स्वयंपाक, कपडे, भांडी, किचन ओटा सगळं आवरायचा. तर हे सगळं करत करत मला रोजचं बारा वाजतात माझ्या कामाला. किती जरी लवकर उठलं तरी मला हे काम जे आहे ते बारा वाजेपर्यंत आरामात जातंच. तर त्यानंतर सगळ्यात बघा ही येते आपली लाडूबाई रोजची सोना. तर कधी कधी व्हिडिओमध्ये दाखवते, कधी कधी नाही दाखवत. तर बघा तिचीसुद्धा पूजा रोजच्या रोज असते, कधीही येते कधी दुसरे येतात, अशा रोज वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या येतात. पण ही मात्र रोजची ठरलेली, मी राहायला आल्यापासूनच ही येतीच येते. आणि कधी कधी बघा दारात आपण दुकानापुढे येऊन थांबते, कधी कधी इथं थांबते आणि जोरजोराने ओरडते. मग आपण काही काम जरी करत असलं तर आपल्याला समजतं ही आलेली आहे म्हणून. मग तिची पूजा वगैरे करून तिला चपाती भाकरी काय असेल ते आपलं खाऊ घालायचं आणि त्यानंतर पूजा वगैरे करायची, तिची दर्शन घ्यायचं आणि छान शांत थिर उभा राहते. चला तर ताईंनो मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.